Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात मागील रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आमेर कॉलनी परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. या पाण्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून स्थानिक रहिवासी भयभीत झाले होते. या गंभीर परिस्थितीत काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक कैलासवासी बंदे अली खां पठाण यांचे धाकटे बंधू व युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांनी तातडीने तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्याशी संपर्क साधून प्रशासनाची मदत मागितली. तहसीलदारांनी तातडीने स्थानिक प्रशासनाला आदेश देत संबंधित यंत्रणा घटनास्थळी सज्ज करून साचलेले पाणी बाहेर काढले. या कार्यवाहीमुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण यांचे तात्पुरते नियोजन व प्रशासनाच्या त्वरित प्रतिसादाचे कौतुक होत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
गाडी.